उघड्यावर राहणाऱ्या गरजूंना उबदार व दर्जेदार ब्लँकेटचे वाटप. रसायनी येथील पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 8 फेब्रुवारीच्या रात्री उघड्यावर राहणाऱ्या गरजूंना उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी ट्रस्टच्या वतीने पनवेल बसस्थानक, रेल्वे स्टेशन, मोहोपाडा थांबा, कळंबोली सर्कल, मानसरोवर रेल्वे स्टेशन परिसरात उघड्यावर झोपणाऱ्या गरजूंचे थंडीपासून संरक्षण व्हावे यासाठी उबदार व दर्जेदार ब्लँकेट व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 143 ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. उघड्यावर राहणाऱ्यांना उबदार ब्लँकेट मिळाल्याने त्यांनी पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गोविंद जाधव व सहकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक मनोज महाडिक, रोहित इंगले, दिगंबर गायकवाड उपस्थित होते. महाराष्ट्र news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.